भारतामध्ये अनेक थोर विद्वान, संशोधक, शास्त्रज्ञ होऊन गेले. त्यामध्ये सी.व्ही. रमण हे नाव प्रामुख्याने घेतले जाते. त्यांच्या स्मरणार्थ 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो. बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील धोंडवीर नगर येथील सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूल येथे हा दिवस मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महान भारतीय शास्त्रज्ञ डॉ. सी.व्ही. रमण यांनी केलेल्या रामन प्रभावाचा शोध साजरा करण्यासाठी दरवर्षी 28 फेब्रुवारी रोजी देशात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या दिवशी सर सी.व्ही. रामन यांनी रामन इफेक्टचा शोध जाहीर केला. दरवर्षी हा दिवस वेगळ्या थीमने साजरा केला जातो. हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे प्रेरित करणे आणि सर्वसामान्यांना विज्ञान आणि वैज्ञानिक कामगिरीची जाणीव करून देणे हा आहे. या दिवशी शाळा, महाविद्यालयांमध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जातात. दरवर्षी हा दिवस थीमवर आधारित साजरा केला जातो. यावर्षी राष्ट्रीय विज्ञान दिन 2024ची थीम विकसित भारतासाठी भारतीय स्वदेशी तंत्रज्ञान अशी निश्चित करण्यात आली आहे. 1987 मध्ये प्रथमच तो साजरा करण्यात आला. 28 फेब्रुवारी हा दिवस आहे ज्या दिवशी जगप्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ सी.व्ही. रमण यांनी रमन इफेक्टचा शोध लावला होता. या शोधासाठी त्यांना 1930 मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले. सी.व्ही. रमण यांचा उत्कृष्ट शोध रमन इफेक्टबद्दल आणि हा शोध कसा लागला याबद्दल जाणून घेऊया. एकदा रमण लंडनहून भारतात येत असताना समुद्राचे निळे पाणी पाहून त्यांच्या मनात एक कुतूहल निर्माण झाले की हे पाणी निळे का आहे? त्यांनी भारतात येऊन यावर संशोधन केले. पारदर्शक पदार्थातून जाताना प्रकाश किरणांमध्ये होणाऱ्या बदलाबाबत त्यांनी लावलेला महत्त्वाचा शोध रामन इफेक्ट म्हणून ओळखला जातो. प्रकाशाची किरणे जेव्हा वेगवेगळ्या वस्तूंवर आदळतात किंवा त्यांच्यातून जातात तेव्हा लहरींवर काय परिणाम होतो आणि विखुरल्यानंतर त्यांचा वेग काय असतो हे सर्व त्यांच्या शोधाने सांगितले. रमन इफेक्टचा शोध आज जगभर वापरला जात आहे. 1954 मध्ये भारत सरकारने त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान प्रदान केला. भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळवणारे रमन हे भारतातीलच नव्हे तर आशियातील पहिले शास्त्रज्ञ होते. म्हणूनच बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी तालुक्यातील धोंडवीरनगर येथील सिक्रेट हार्ट पब्लिक स्कूल येथे विज्ञान दिन मोठ्या उत्साहात विविध उपक्रमांनी साजरा झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फ्लायव्हील रिंगियर प्रायव्हेट लिमिटेडचे जनरल मॅनेजर सतीश नेहे, स्कूलचे principal father Jilesh PL, administrator Anil George, अकॅडमिक कोऑर्डिनेटर अबिन फादर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मिस श्वेता यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांचे स्वागत सायन्स आणि math teachers Deepak sir, Shweta ma'am, Dakshani ma'am, Jyoti ma'am, Samruddhi ma'am, Pratiksha ma'am, Veronica ma'am यांनी केले. या दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी video making competition, PPT quiz competition, debate competition या प्रकारच्या उपक्रम राबवण्यात आले. यात विद्यार्थी तसेच पालक व शिक्षकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. SCN न्यूजसाठी गणेश शिंदे.
मी सॅक्रेड हार्ट पब्लिक स्कूलमध्ये सायन्स व मॅथ टीचर म्हणून कार्यरत आहे. आम्ही गेल्या एक महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी करत होतो. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे श्री सतीश नेहे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी स्कूलमधील चिमुकल्या मुलांनीही खूप चांगल्या प्रकारे सहभागी झाले. तसेच आम्हाला या कार्यक्रमासाठी आमच्या स्कूलचे प्रिन्सिपल जिलेश पियल यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. तसेच आम्हाला कायमच सहकार्य करणारे SCN news यांचेही आभार.
I am a math teacher in Sacred Public High School. National Day Science Day is commended in India on 28 February. National Day celebrated showcases the talent and potential of our scientists to the whole world. This day remembers the Raman effects innovation by the incomparable India physicist Sir C.V. Raman. On this day, national and other awards are announced for special contributions in the field of science. National Science Day is celebrated to spread a message about the importance of science in our daily life. Thank you.
We are so happy to celebrate and observe Science and Maths Day in our Sacred Heart Public School, Sinnar. Especially science and technology advanced world is very much given importance in this modern society, especially the advanced technological developments in all over the world. Now at present guiding and leading the world. So renouncing or without regarding the importance of the technological advancement, we cannot step into the next world. We are so convinced that. So we have given the students, parents, and also the teachers and staff of the institution to produce the technological maths related and also science related advancement in this institution and society. Along with the developments, we have fostered The importance of the agricultural farming, rainwater harvesting, and also water scarcity problems and how to eradicate the pollution. All these topics were our concern while observing the Science Day in our school. Once again, congratulating also the teachers and staff, students, parents, those who have contributed for this event.
24 रोजी सेक्रेड हार्ट पब्लिक स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन सादर केलं आहे. तर विद्यार्थ्यांसह शिक्षकांनीही त्यामध्ये सहभाग घेतला आहे. आज आम्ही माझ्यासह प्रतीक्षा मिस, श्वेता मिस आणि मी ग्लोबल वॉर्मिंगचा प्रदर्शन केलेलं आहे.
Of non-degradable substance. Thermocol dissolved in petrol. It is highly porous and has got as large quantity of air in it. Thermocol practically dissolved in petrol, leaving behind colorful liquid and air is gone. See here, the thermocol dissolved in petrol directly decompose of thermocol.